कधी विचार केलात का, एक रोबोट तुमच्यासोबत चालेल, तुम्हाला सर्व्ह करेल आणि अगदी कारखान्यात कामही करेल? चीनमध्ये ही गोष्ट आता वास्तवात उतरते. तिथे कारखाने, हॉटेल, शाळा, रुग्णालय सगळीकडे रोबोट्स काम करतायत आणि ही फक्त सुरुवात आहे. चीन एक अशी रोबोटिक्स क्रांती घडवतोय जी पुढच्या काही वर्षात संपूर्ण जगाचं चित्र बदलू शकते. मानव आणि मशीन यांच्यातली रेषा आता पुसट होत चालली आहे. नमस्कार, मी विजया. तुम्ही रोबोट कुत्रा पाहिलाय का, जो तुमच्या मागे पुढे चालतो, किंवा एक मानवासारखा रोबोट जो डान्स करतो, मशीन्स बनवतो आणि अगदी तुम्हाला पॉपकॉर्न पण सर्व्ह करतो? हो, हे सगळं आता फक्त चित्रपटात नाही तर प्रत्यक्षात चीनमध्ये घडतंय. चीन एक नवा रोबोटिक्स युग सुरू करत आहे आणि ही फक्त सुरुवात आहे. गेल्या अनेक वर्षापासून चीनने शांतपणे पण अत्यंत योजनाबद्ध पद्धतीने रोबोटिक क्षेत्रात प्रचंड गुंतवणूक केली आहे. ही केवळ तंत्रज्ञानाची नाही तर दीर्घकालीन गेम प्लॅनची कहाणी आहे. आजची स्थिती इतकी वेगळी आहे की दोन हजार चोवीसमध्ये चीनने तब्बल तीन लाख industrial robots आपल्या फॅक्टरीमध्ये बसवले आणि ही संख्या जगातील उर्वरित सर्व देशांच्या एकत्रित संख्येपेक्षा जास्त आहे. यातली खास गोष्ट म्हणजे या रोबोट्सपैकी निम्म्याहून अधिक रोबोट्स चीनमध्येच तयार केले गेलेत. म्हणजेच उत्पादन आणि वापर या दोन्ही आघाड्यांवर चीन आघाडीवर आहे. या उलट अमेरिकेने दोन हजार चोवीसमध्ये फक्त सुमारे चौतीस हजार रोबोटचा इन्स्टॉलमेंट केलं, ते सुद्धा प्रामुख्याने जपान आणि युरोपमधून आयात केले. यावरून एक गोष्ट स्पष्ट दिसते की चीनने रोबोटिक्समध्ये फक्त स्पर्धा नाही तर वर्चस्व निर्माण करण्याचा निर्धार केला आहे आणि या वर्चस्वामागे आहे एक मोठा रणनीतीपूर्वक आखलेला गेम प्लॅन, ज्यामुळे चीन जगाच्या उत्पादन व्यवस्थेचं नवं केंद्र बनू शकतो. चीनकडे आहे जगातील सर्वात मजबूत आणि जलद उत्पादन करणारी साखळी. बॅटरी, सेन्सर, ॲक्टिवेटर्सपासून ते पूर्ण रोबोटपर्यंत सगळं एकाच शहरात, एकाच इकोसिस्टीममध्ये बनवलं जातं. त्यामुळे प्रोटोटाईप ते उत्पादन वेळ खूपच कमी लागतो. चीनचं खरं बलस्थान म्हणजे त्याचं प्रचंड मजबूत मॅन्युफॅक्चरिंग नेटवर्क आहे, म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग पॉवर हाऊस. जगात कुठेही इतक्या वेगात आणि एवढ्या प्रमाणावर उत्पादन करणारी साखळी सापडत नाही. बॅटरी, सेन्सर्स, ॲक्च्युएटर्स, मोटर्सपासून ते पूर्ण रोबोटच्या असेंब्लीपर्यंत सगळं एका शहरात, एका इकोसिस्टीममध्ये तयार केलं जातं. या एकाच ठिकाणी सगळं तयार होण्यामागे मोठा फायदा आहे.
कंपन्यांना भाग आयात करण्यासाठी काही महिने थांबावं लागत नाही. त्यामुळे प्रोटोटाईपपासून फुल स्केल प्रोडक्शनपर्यंतचा प्रवास अतिशय वेगाने पूर्ण होतो. अशा प्रकारची साखळी जिथे तंत्रज्ञान, कौशल्य आणि संसाधनं एकाच ठिकाणी एकत्र येतात, तिथे इनोव्हेशनचा वेग नैसर्गिकच वाढतो. आणि याच कारणामुळे चीन आज रोबोटिक क्षेत्रात जगापुढे झेप घेतोय. कधी काळी humanoid robots म्हणजे फक्त प्रयोगशाळेतला शोपीस किंवा कोट्यावधी रुपयांचा लक्झरी प्रॉडक्ट्स असायचे. पण आता परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. जे रोबोट्स काही वर्षापूर्वी लाखो रुपयांना मिळायचे, तेच आज हजारो डॉलर्समध्ये सर्वसामान्यासाठी उपलब्ध होत आहे. उदाहरण द्यायचं झालं तर युनिट्री रोबोटिक्स या कंपनीने दोन हजार चोवीसमध्ये आर वन नावाचा एक प्रगत ह्युमॅनॉइड रोबोट लॉन्च केला आणि त्याची किंमत ठेवली फक्त सहा हजार डॉलर्स. ही किंमत त्याच्या मागच्या व्हर्जनपेक्षा जवळपास तीन पट कमी आहे. प्राइस ड्रॉपमुळे एक मोठा बदल घडतोय. रोबोट्स आता केवळ प्रदर्शनासाठी नसून प्रत्यक्ष कामात सहभागी होत आहेत. फॅक्टरीमध्ये प्रोडक्शन लाईनवर, गोदामांमध्ये माल वाहून नेण्यात, हॉटेल्समध्ये सर्व्हिस देण्यात आणि अगदी वृद्ध किंवा दिव्यांग लोकांची देखभाल करण्यात हे रोबोट्स मदत करत आहेत. तंत्रज्ञान लोकांच्या हातात आल्यावर त्याचा प्रभाव किती झपाट्याने वाढतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे हे स्वस्त आणि कार्यक्षम humanoid robots. आणि याच बदलामुळे चीनमध्ये रोबोट क्रांती आता केवळ उद्योगात नाही तर घराघरात पोहोचण्याच्या मार्गावर आहे. चीनसमोर सध्या एक मोठं सामाजिक आणि आर्थिक आव्हान आहे. लोकसंख्या वाढणं थांबलंय, उलट ती हळूहळू घटते आहे. जिथे एकेवेळी स्वस्त मजुरांची अमर्याद फौज होती, तिथं आता तरुणांची संख्या कमी होत चालली आहे. या उलट वृद्ध नागरिकांची संख्या झपाट्याने वाढते आहे. म्हणजेच कामगार वर्ग कमी होतोय आणि काळजी घेणाऱ्या लोकांची गरज वाढते आहे. या गंभीर लोकसंख्या समस्येला उत्तर देण्यासाठी चीन एक वेगळीच वाट चाललाय, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि रोबोटिक्स. मानवांच्या जागी मशीन काम करतात आणि वृद्धांच्या सेवेसाठी humanoid robots मदत करतात. म्हणूनच चीनमधील प्रत्येक तंत्रज्ञान स्टार्टअपचा मुख्य फोकस आहे त्वरित उत्पादन, मोठ्या प्रमाणावर डेटा कलेक्शन आणि ऑटोमेशनद्वारे खर्च कमी करणे. हेच तीन स्तंभ पुढच्या काही वर्षात चीनच्या अर्थव्यवस्थेचं नवं रूप ठरू शकतात. म्हणजेच कमी लोकसंख्येला आता कमकुवतपणा नव्हे तर तंत्रज्ञानाने भरून काढायचं अंतर म्हणून बघितलं जात आहे. चीनमध्ये रोबोटिक्सचा उत्सवही साजरा होतो. दोन हजार चोवीसमध्ये शांघायमध्ये झालेला वर्ल्ड आर्टिफिशियल इंटेलिजन्स कॉन्फरन्समध्ये रोबोट्सने बॉक्सिंग केलं, डान्स केला आणि पॉपकॉर्नही दिलं. यानंतर बीजिंगमध्ये वर्ल्ड ह्युमनॉइड रोबोट गेम्स पार पडले, जिथे रोबोट्सने रेस, फुटबॉल, नृत्य आणि विविध खेळांमध्ये भाग घेतला. चीनी स्टार्टअप्स आता केवळ काही युनिट्स बनवत नाहीत, तर हजारो रोबोट्स महिनाभरात तयार करत आहेत.
हे सगळं शक्य होतंय व्हर्टिकल इंटिग्रेशनमुळे, म्हणजेच सगळी यंत्रणाच त्यांच्या ताब्यात आहे. आणि आता हे रोबोटिक्स परदेशातही निर्यात करण्यासाठी तयार झाले आहेत, अगदी अमेरिकेत सुद्धा, कारण चीनमध्ये होतोय जबरदस्त स्पर्धा, ज्याला म्हणतात नेई जुआन, म्हणजे अंतर्गत स्पर्धा जिथे नफे फारच कमी असतात. आजचा चीनी उद्योजक वेगळा आहे. पूर्वीचे उद्योजक सिलिकॉन व्हॅलीला आदर्श मानायचे. आजचा तरुण चीनमध्येच शिकतो, चीनी टेक लीडर्सना फॉलो करतो आणि लोकल टॅलेंटवर विश्वास ठेवतो. उदाहरण द्यायचे झाले तर डीप सीकचे लियांग वेनफेंग किंवा युनिट्रीचे वँग जिंगजिंग दोघंही चीनमध्ये शिकलेले आहेत. सिटी जी पी एसच्या अंदाजानुसार दोन हजार पन्नासपर्यंत जगात सुमारे सहाशे अठ्ठेचाळीस मिलियन मानवासारखे रोबोट्स असतील. हे रोबोट्स इतर रोबोट्सना बनवतील, अधिक वेगाने, कमी किमतीत आणि अचूकतेने. त्यामुळे एक प्रचंड मोठा प्रोडक्शन बूस्ट मिळेल. अमेरिका अजूनही सॉफ्टवेअर, ए I chips आणि मूलभूत संशोधनात आघाडीवर आहे, पण हार्डवेअर, मॅन्युफॅक्चरिंग आणि धोरणात्मक पाठिंब्याच्या बाबतीत चीन पुढे आहे. अमेरिकेला स्वतःचा इंडस्ट्री फ्युचर तयार करायचा तर त्याला लागतील चांगले विद्युत जाळे, मित्र देशांबरोबर संयुक्त प्रकल्प आणि विज्ञान संशोधनाला भक्कम आधार. ही रोबोट्सची शर्यत अजून संपलेली नाही, पण चीन खूप पुढे आहे. भारतातील तरुण संशोधक आणि उद्योजक यांच्यासाठी ही आहे एक मोठी संधी आणि सावधानतेचा घंटा देखील, कारण पुढील युद्ध शस्त्रांचे नसून बुद्धिमत्तेच्या यंत्रांचे असणार आहे. तुम्ही यात सहभागी होणार का की फक्त प्रेक्षकांच्या भूमिकेत राहणार, हा प्रश्न आहे. तर हा चीनी रोबोटिक्स क्रांतीचा विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.